नमस्कार मंडळी, हिवाळा स्पेशल आज आपण बनवणार आहोत खमंग आणि खुसखुशीत असे methiche vade तयार करणार आहोत. या थंडीच्या दिवसामध्ये आता मार्केटमध्ये मस्त खूप सारी मेथी आणि फ्रेश मेथी मिळते, तर या मेथीपासून आज आपण methiche vade तयार करणार आहोत. चवीला खूप छान लागतात. तर हे बघा, इथे आपण मेथी घेतलेली आहे. तर methiche vade बनवताना जेव्हा आपण मेथी साफ करतो तेव्हा फक्त मेथीचे आपल्याला पानं घ्यायची आहे, देठाकडचा भाग घ्यायचा नाहीये, फक्त पानं पानं निवडून मेथी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर इथे मी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि हे बघा, एक मोठी मूठ होईल एवढे इथे मी मेथी घेतलेली आहे. तर आता इथे घेतलेले आहेत मी एक कप पोहे घेतलेले आहेत. पोहे इथे जाड पोहे आपण घेतलेले आहेत. पोह्यामुळे आपले वडे छान क्रिस्पी होतात म्हणून पोहे घेतलेले आहेत. आणि इथे आता आपल्याला पोहे दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. थोडंसं पाणी घेत घेतलेलं आहे आणि पाण्याने आपण एक दोन वेळा हे पोहे चांगले स्वच्छ धुवून घेऊया. आणि धुवून झाल्यानंतर ह्या पोह्यामध्ये आपल्याला पुन्हा अजिबात पाणी घालायचं नाही आहे. हे पोहे आपल्याला असेच ठेवून द्यायचे आहेत. झाकण ठेवून आपण एक पाच ते दहा मिनिटासाठी हे असेच ठेवूया, म्हणजे चांगले पोहे भिजले जातील. तर इथे आता आपल्याला ठेचा तयार करायचा आहे. त्यासाठी पाच सहा लसूण पाकळ्या घेतल्यात, पाच सहा तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक चमचा जिरं घेतलेला आहे, एक चमचा आपण धणे घेतलेले आहेत आणि एक इंच आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचा आपल्याला जाडसर असा ठेचा बनवून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी वाटून घेतलं तरी चालेल. आणि दहा मिनिटानंतर बघा, इथे पोहे पण छान भिजले गेलेले आहेत. तर आता एका ताटामध्ये आपण हे पोहे सुरुवातीला काढून घेऊया. ताटात पोहे काढून झाल्यानंतर आपल्याला हे पोहे हाताने चांगले मळून घ्यायचे आहे. त्याचा पिठासारखा आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पोहे छान भिजल्यामुळे लगेच ते सॉफ्ट होतात आणि छान त्याचा असा गोळा तयार होतो. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ते पूर्ण असं अगदी सॉफ्ट असं मळून घ्यायचं आहे. तर असं हे मळून झालेलं आहे. आता ह्यामध्ये जी आपण मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती इथे आपल्याला घालायची आहे. त्याचबरोबर इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा घालायचा आहे आपल्याला. आणि आता आपण ह्यामध्ये जो ठेचा आपण वाटून घेतलेला आहे तो बघा जाडसरच इथे आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेला आहे. त्याची सुद्धा चव खूप छान येते. एक पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे आणि एक चमचा आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत यामध्ये. जर तुम्हाला थोडंसं मसाला वाटत असेल टाकायला तर तुम्ही टाकू शकता, पण मी पूर्णपणे मिरचीमध्येच हे करते वडे. आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि सुरुवातीला मीठ आपण घालून हे कांदा आणि मेथी चांगलं चुरून घेणार आहोत, कारण आपण हे वडे बनवताना यामध्ये अजिबात पाणी वापरणार नाही आहोत. कांदा आणि मेथीला स्वतःचं खूप सारं पाणी सुटतं, त्यामध्येच आपण आता हे पीठ भिजवणार आहोत.
तर हे बघा छान आता इथे असं कुस्करून असं घेतलेलं आहे, त्याला खूप सारं पाणीसुद्धा सुटलेलं आहे. तर आता ह्यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. तर बेसन घालताना थोडं थोडं बेसन घालायचं आहे, ह्यामध्ये जेवढं बसेल एवढं बेसन घालायचं आहे. तर मी इथे सुरुवातीला एक कप एवढं बेसन घेतलेलं आहे आणि आपल्याला ह्या पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. थोडं हळूहळू असं मळून घ्यायचं आहे चांगलं. तर हे बघा इथे अजून थोडं पीठ ह्यामध्ये बसेल कारण ओलसर चांगलं झालेलं आहे, खूप पाणी सुटलेलं आहे. तर पुन्हा मी अर्धा कप एवढं बेसन घेतलेलं आहे आणि पुन्हा आपल्याला छान असं हे मळून ह्याचा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा आपण ह्यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही आहे, स्वतःच्या त्या कांदा आणि मेथीच्या पाण्यामध्येच खूप छान हे पीठ भिजलं जातं. एकदम बघा सॉफ्ट एकदम झालेला आहे, पिठाचा गोळा मळून झालेला आहे. तर आता आपल्याला ह्यावरती एक चमचा एवढं तेल घालायचं आहे आणि पुन्हा थोडंसं असं सॉफ्ट करून घ्यायचं आहे तेल लावून, म्हणजे वडे हाताला सुद्धा चिटकत नाही आणि छान क्रिस्पी होतात. म्हणून असं आपण कच्चंच तेल ह्यामध्ये असं लावून घेणार आहोत. पीठ मळताना सुद्धा तुम्ही टाकलं तरी काही हरकत नाही आहे. आणि आता आपल्याला हे जे वडे तयार करायचे आहेत, आपलं पीठ छान सगळं तयार मस्त झालेलं आहे. तर आता वडे थापायचे आहेत. तर वडे आपण हातावर थापणार आहोत. एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि असे चपटे वडे आपल्याला करायचे आहेत. आणि ह्या वड्यावरती आता आपण तीळ लावून घेणार आहोत. तीळ लावल्यामुळे वडे दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आणि चवीला सुद्धा तिळाची खूप छान चव वड्यांना येते. तर अशा पद्धतीने आपण हे वडे आता बनवून घेणार आहोत. थोडे थोडे वरून तीळ लावायचे आहेत. तुम्हाला हे वडे जर मुटक्यांच्या आकारामध्ये लंबगोलाकार करायचे असतील तर तसे सुद्धा तुम्ही करू शकता. तर हे बघा अशा पद्धतीने आपण चपटे असे वडे सगळे बनवून घेतलेले आहेत आणि एका बाजूला आपण तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे वडे तळताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मध्यम आचेवर आपल्याला हे वडे तळायचे आहेत. गॅसची फ्लेम जास्त हायही ठेवायची नाहीये. जास्त हाय फ्लेम ठेवली तर वडे वरून तळले जातील पण पीठ आतमध्ये तसंच कच्चं राहील. म्हणून मध्यम आचेवर आपण बघा मस्त खमंग वडे हे तळून घेतलेले आहेत आणि आपले मस्त वडे तळलेले आहेत. रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपले मेथीचे खमंग खुसखुशीत असे वडे तळून झालेले आहेत. तर तर तुम्हाला आज आपण बनवलेल्या मेथीच्या वड्यांची रेसिपी कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.